चोपन्न दहा चौसष्ट पासष्ट एक आमदार आम्ही आहोत. त्याच्यातले जवळपास पन्नास बावन्न आमदार एका बाजूला आणि तेरा चौदा आमदार एका बाजूला, तेही तो चंद्रावर जाण मला मुख्यमंत्री व्हायला सांग. ठीक आहे, हरकत नाही. मित्रांनो, होय बाबा, होय होय. त्याच्यामध्ये माझं एवढंच म्हणणं आहे की हे सगळं करत असताना आम्ही शेवटी जसा वरिष्ठांनी पक्ष स्थापन केला त्याच्यामध्ये संगमाजी होते, तारिक अनवर होते, पदमसिंह पाटील होते, विजयदादा होते, मधु मधुकरराव पिचड होते, थोप आपले भुजबळ साहेब होते. ते तर त्यावेळेस पक्षाचे अध्यक्ष राज्याचे होते. सगळ्यांनी प्रयत्न केला, आपण पण सगळ्यांनी जीवाचं रान केलं. घड्याळ सर्व दूरपर्यंत गेल्या पंचवीस वर्षामध्ये पोहोचवलं, झेंडा पोहोचवला, आपल्या पक्षाची भूमिका पोहोचवली. शेतकऱ्यांचे प्रश्न ज्या ज्या वेळेस तडफेने मांडायला पाहिजे होते तेच मांडण्याचा आपण प्रयत्न त्या बाबतीमध्ये केला. दुधाचा व्यवसाय अडचणीत आला, त्यांना पाच रुपये डायरेक्ट डीबीटीवर देण्याचा निर्णय आपण घेतला.